तशी फक्त ती केस माझ्या सहीच्या बाबतीत जी झाली ती समाज मंदिराची केस टाकली, देवस्थानची केस अजून टाकायची आहे, तर त्याला गावात टाकणार का हे मला विचारायचे. कारण की तिथे देवस्थानच्या ट्रस्टमध्ये बाबू पाटे खोट्या सहीने अध्यक्ष झालेला आहे. मी त्याच्यासाठी पेपर त्याच्यासाठी ज्या ग्रामसेवका ग्रामपंचायत नारायणगावचं लेटर हेड वापरलं गेलं, ते लेटर हेड वापरल्यानंतर ते जेव्हा माझ्या निदर्शनास आलं, मी माझ्या वकिलामार्फत जे त्या तत्कालीन जे ग्रामसेवक होते बाळासराफ त्यांना नोटीस काढली, हा अधिकार तुम्हाला आहे का? त्यांनी मला स्पष्ट उत्तर दिलं की हा अधिकार मला नाही, ही सही माझी नाही, याचा माझा काही संबंध नाही. हा ज्यांनी प्रस्ताव दाखल केला त्याच्यावर तुम्ही गुन्हे नोंदवा. याच्यावर गावाने काय सांगायचं आता? हे गुन्हे दाखल करायचे की नाही, याच्यावर गुन्हा दाखल करायचा की नाही हा पण विचार प्रश्न. हा ठरावात घ्या तुम्ही. हा आज तुम्ही सगळ्यात महत्वाचं, आज तुम्ही जर या खोट्याला जर तुम्ही इथं जर खतपाणी घातलं तर हा पायदाटा पडेल. जो येऊन उठून सुटून कोणी पण येणार आणि इथं खोटं नाटक चालू करेल, देवाच्या दारात हे सोबत नाही. आमची केस चालू आहे अजून, आता ते दुर्वे साहेबांकडे तपास आहे, आता ते सही व्हेरिफिकेशनला गेलेले, त्याचं येईल थोड्या दिवसात अहवाल, त्याच्यानंतर ते लोकांना अटक होऊ शकते. हा समाज मंदिराच्या खोट्या साहेब देवस्थानच्या दोन्ही ट्रस्टचे, मी फक्त समाज मंदिराची केस टाकली, तुम्हाला जर देवस्थानचे टाकायचे असेल तुम्ही टाका. त्याच्यामध्ये एकनाथ शेठच्या खोटे, एकनाथ शेठच्या खोट्या साहेब, डी के भुजबळांच्या खोट्या साहेब, मुरली फुलसुंदरांच्या साहेबचे दोन नमुने खोटे. अरे खोटी सही करायची कमीत कमी एका नमुन्याची करा ना, दोन दोन नमुन्याच्या खोट्या सह्या करताय तुम्ही. अशोक देवराम शेठची खोटी सही आहे, वाघ यांच्या ट्रस्टींचं नाव बदललेली आहेत, मूळ नाव वडिलांची नाव तुम्हाला माहित नाही कोण ट्रस्टी घ्यायचे, त्यांची आई वडिला वडिलांची नावं मध्ये वेगवेगळी आहेत. तो बाबू पाटेच्या सहीने गेलेला आहे, समाज मंदिरचा राजू पाटेच्या सहीने गेलेला आहे. त्यामुळे मी राजू पाटेवर हा साहेब राजू पाटेने कबुली जबाब दिला पोलीस स्टेशनला, मी खोट्या सह्या केल्या माझ्या बाबतीत, आणि तसे दोन साक्षीदार पण झालेले. याचा विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि ज्या पद्धतीने सुमन सरांना, गणेश फुलसुंदरांना आम्हाला ट्रीट केलं जात आहे, या याच्यावर लोकांना जे दातृत्व आहे नारायणगावमध्ये लोक जे देवस्थानाला देतात याच्यावर आता विश्वास लोकांचा राहणार नाहीये. आज सरांच्या मंडळींना सांगितलं तुमच्या कानाखाली जाळ काढतो, अरे कोणत्या माणसाला तुम्ही बोलताय?
मला मी जेव्हा राजू पाट्याच्या विरोधात केस टाकली तेव्हा मला काय काय धमक्या दिल्या, मी लगेच त्याचं उत्तर दिलं. जेव्हा ताटे साहेब होते, ताटे साहेबांनी अशा भाषेत, आता इथं बाई माणसं बसले मंदिरात, ते बोलायची जागा नाही ती, अशा भाषेत सुनावलं. माझा रस्ता पाहिलं का आता तोंड बदललं, दिशा बदलून जात. हे चुकीचं आहे वागणं. अस्तित्वात आहे तोपर्यंत जागा मालकांच्या वतीने मी सांगतो, आमच्याकडून देवस्थानने कोणत्याही प्रकारच्या रस्त्याची अपेक्षा ठेवू नये. त्या बाबतीत आम्ही विचार करणार नाही जोपर्यंत ही बोगस बॉडी अस्तित्वात आहे. ही बॉडी तुम्ही बरखास्त करा, नवीन बॉडी आल्यानंतर आम्ही त्याच्यावर विचार करू. आमची ही कळकळीची विनंती आहे गावाला. आमची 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 गावाला कळकळीची विनंती आहे, एक जागा मालक म्हणून मी सांगतो, तिन्ही चारी आमच्या जागा मालकांच्या वतीने, जोपर्यंत ही बोगस बॉडी अस्तित्वात आहे तोपर्यंत रस्त्यासंबंधी आमचा आम्ही कोणताही विचार करणार नाही. देवस्थानला येण्या जाण्यासाठी जो आहे तो ते तुम्ही नवीन बॉडी बनवा त्याच्या सं आणि दुसरा एक मागे पण विषय झाला, मी इथे गाळे बांधायचा प्रयत्न केलेला, ठीक आहे, त्याच्यात माझं चुकलं की बुवा मी गावाला विचारलं नाही, त्याबद्दल मी गावाची माफी मागतो आणि जे झालं त्याच्याबद्दल मी तो विषय सोडून देतो.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.